जय शिवराय बांधवांनो, अण्णासाहेब पाटील महामंडळ पोर्टलबद्दल आपल्याला काय काय अडचणी आहेत आता सांगा, कारण बऱ्याच जणांना परवाच्या व्हिडिओला कमेंट केले आहेत की ट्रॅक्टरचा कोठा संपला किंवा वेबसाईट चालत नाही, नवीन रजिस्ट्रेशन होत नाही, अशा ज्या अडचणी सांगितल्या होत्या त्या अडचणीबाबत आपल्याला बोलायचं आहे. कारण मी सुद्धा ते पोर्टल वापरतो, मला तर काय अडचणी आली नाही, पण तुम्हाला कशामुळे आली, नेमकी काय आली, किंवा तुम्ही स्वतः अर्ज भरला होता का भरणाऱ्यानं तुम्हाला काही अडचणी सांगितल्यात, तर त्याबद्दल तुमच्या ज्या काही कमेंट असतील किंवा ज्या तुम्हाला अडचणी आल्या असतील तर त्या कमेंट करा, म्हणजे त्यावर आपल्याला जे काही सोल्युशन आहे ते करता येईल. कारण पोर्टल आता व्यवस्थित चालू आहे, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आता हे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे मोठ्या शहराने एखाद्या वेळेस बंद असेल, LOI निघत नसेल तो भाग वेगळा, कारण त्यांनी एक सूचना अगोदरच दिली होती की आचारसंहितेच्या काळामध्ये चालणार नाही म्हणून. तर माझ्याकडे ज्या काही म्हणजे कमेंट आले आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगतो, पण तुमच्या काही अडचणी असेल तर थोडक्यात सांगा, कारण आपण जास्त वेळ काही LIVE घेणार नाहीत, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्याला आवरायचंय. तर ट्रॅक्टरच्या कर्ज योजनेच्या बाबतीत LOIचं अनेक दर्शक लेटर इंटेंट कधी LOI कधी निघेल म्हणून विचारायले, तर आपण अर्ज केल्याच्या नंतर 8 दिवसाच्या आत LOI निघतो, मात्र त्यासाठी कागदपत्र हे प्रॉपर असले पाहिजे, म्हणजे जे आहे ते ओरिजिनल अपलोड करायचे. आता मी जे जे केले होते तर मला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही. त्यानंतर काही जण म्हणत होते की LOI upload करता, LOI निघाल्याच्या नंतर सँक्शन लेटर अपलोड करायला अडचण येत आहे, तर ती सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण नाही. आता त्याच्यात कुठं कोणाला अडचण आली असेल किंवा नेमकं एरर काय आलंय ते सांगितल्याशिवाय मलाही कळणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला जी अडचण असेल ती तुम्ही सांगा, आपण त्याचं सोल्युशन सांगण्याचा प्रयत्न करू. आणि महत्त्वाची एक गोष्ट की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या ग्रुपमध्ये हे शेअर करा व्हिडिओ, म्हणजे ज्यांना माहीत नाही ते LIVE येतील आणि ते त्यांच्या अडचणी सुद्धा मांडतील, म्हणजे त्यांनाही उत्तर मिळेल. त्याच्यामुळे ग्रुपवर वेगवेगळ्या शेअर करा. बीड जिल्हा कोठा संपला आहे असे सांगितले. आता ते पोर्टलवर तुम्ही ज्यावेळेस अर्ज केला त्यावेळेस सांगण्यात येते, पण तसं काहीच नाही, कारण महामंडळाच्या त्या वेबसाईटचं थोडंफार काम चालू आहे, त्यामुळे ते कोठा गिठा कुठाला काही संपत नसतो, होईल ते चालू. आणि त्यासाठी तुम्ही पण महामंडळाला मेल करायची, कारण उगं मी व्यक्त्यानंच विचारलं चौकशा केल्या तर होत नाही, सगळ्यांना त्याला सहकार्य करायचं हे सगळ्याचं काम आहे.
माझा एक माहिती देण्याचा प्रयत्न असतो, एक आपल्यावर समाजाचे ऋण आहेत म्हणून आपण एक सामाजिक काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते माझ्या एकट्यानं होणार नाही, तर हे सगळ्यांना मेल करायचे, त्याच्यावर फोन नंबर आहेत, फोन लावायचे, मग नेमक्या खऱ्या अडचणी ह्या कळल्या जातात. साहेब मला LY दिला आणि 2 दिवस रिजेक्ट केला, तर तुम्ही तसा मेल करा. काय नाव तुमचं? बद्रीनाथ काळे. तुम्ही काय करा, तसा मेल करा महामंडळाला, कारण नेमका रिजेक्ट केलाय कशामुळं, कारण मेल केल्याशिवाय तुम्हालाही कळणार नाही ते, कारण LY निघालाय, तो LY सुद्धा स्कॅन करून त्याला पाठवा. नाही तर काय करा, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही ग्रुपला जर जॉईन असताल तर त्या व्हॉट्सअपवर टाका, त्याची लिंक आपल्या या डिस्क्रिप्शन मध्ये मी देतो, तुम्ही ते मला टाका LY आणि रिजेक्ट झाल्याचा स्क्रीनशॉट टाका, मग आपण ते महामंडळाला बोलू किंवा तुम्ही अगोदर जनरेट केला LY आणि नंतर रिजेक्ट केला, त्याचं कारण काय? कारण बोलल्याशिवाय कोणतीच काही गोष्ट होत नसती. एखादं लहान लेकरू जर घरात खेळायला तर तवरक त्याची आई त्याला पाजीत नाही पहा, ते जेव्हा रडत का तेव्हाच त्याची माय पाजीती, जवळ खेळायला तवर खेळू देते ना. आजकाल तर तुम्ही पाहत असतात, लेकराच्या हातात मोबाईल दिला की माय निवांत टीव्ही पाहला, ते तशी गत आहे. त्याच्यामुळे आपण गपचीप बसलो तर ते काहीच करणार नाहीत. आणि हे जर करून घ्यायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न करावा लागते आणि त्याला बोलावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही मला ते पाठवा, तुमच्या ह्याच्यानं झालं तर तुम्ही करा मेल, नाही तर मी करतो, मला पाठवून द्या. आता विशाल वाकणकर पाटील सर, मी अर्ज केला आहे, स्वतः केला आहे, ट्रॅक्टरसाठी स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, 7-8 दिवस झाले अर्ज करून. होईल ते, काय अडचण नाही, पेंडिंग दाखवायला म्हणजे होऊन जाते, म्हणजे रिजेक्ट वगैरे नाही झालेला. आता माझा फोन कोणीच घेत नाही. कोणाला फोन लावला होता तुम्ही? घेते फोन, फोन घ्यायची काय अडचण नाही. त्याच्यावर एक पुन्हा एक सांगतो तुम्हाला, जे महामंडळाचे अध्यक्ष आहेत का नरेंद्र पाटील, त्यांचा फोन लावा किंवा त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणजे PA त्यांचा नंबर त्याच्यात त्या लिस्टमध्ये महामंडळाच्या वेबसाईटवर, ते स्वीय सहाय्यकाला लावा, ते घेतेत. सर तुमचा मोबाईल व्हॉट्सअप नंबर सांगा. घ्या, 880 580 5780. अण्णासाहेब पाटील अंतर्गत अर्ज करण्यासाठी ओरिजिनल TC नाही, शिक्षण चालू आहे, ओरिजिनल TC 4 photo आहे, अपलोड केला तर चालेल का? हा, TCचा ओरिजिनल फोटो असला चालतं ना, काय अडचण नाही. तुम्ही तो स्कॅन फोटो असला म्हणल्यावर ते त्याच्यात टाकताय, तू काय अडचण नाही, ते ओरिजिनलच आहे. आणि नसल तर द्वितीय प्रत काढा, 100 रुपयाचा एक बॉन्ड घ्यायचा, तुम्ही 10वीला 12वीला जिथं असताना तिथून द्वितीय प्रत घ्यायची आणि दुसरा काढून घ्यायचा.
मला बोलले तुम्ही डबल अपलोड करा, तुमचा हातोहात करून घेते, मोरे साहेब बोलले. नाही, तुम्ही तर अगोदर केलेला आहे, रिजेक्ट झाला म्हणाले, मग डबल कसं अपलोड करता? तेच व्हायला पाहिजे. मेल करा त्याला, नाहीतर डबल अपलोड करून बघा एकदा. मला बोलले की तुम्ही डबल. सर त्या PA चा नंबर द्या ना. ठीक आहे, मी PA चा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो. तुमचा जिल्हा सांगा, तुमच्या जिल्हा समन्वयकाचा देतो आणि जे ऑफिस मधले माणसं आहेत तिथले त्याचे नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, मेल ID सहित. त्याला मेल करा, MD ला सुद्धा मेल करा. सर OTP येत नाही. OTP येतो, OTP ची काय अडचण नाही. जर समजा तुमचा पासवर्ड फॉरगेट करायचा ना, त्याच्यासाठी OTP नाही, डायरेक्ट पासवर्डच येतो. आपण फॉरगेट केलं ना की डायरेक्ट पासवर्ड येतो, त्याच्याबद्दल काय अडचण नाही. आणि काही जण म्हणत होते की नवीन रजिस्ट्रेशन करता येत नाही, तर नवीन रजिस्ट्रेशनला रोजगार.महास्वयं हे टाका, त्याच्यावर रजिस्ट्रेशन करा आणि मग नंतर लॉग इन करायला, अर्ज भरायला महामंडळाच्या वेबसाईटवर भरता येतो. रोजगार.महास्वयं ही वेबसाईट टाकायची, जे बेरोजगारांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी आहे ना, नोकऱ्यासाठी, तर त्याच्यावर हे रजिस्ट्रेशन करायचं आणि मग इकडे लॉग इन करायचं. आता पहिली वेळ लॉग इन केलं की ते तुमचा प्रवर्ग नाही असं काहीतरी म्हणतंय, तर त्याला लॉग आउट करायचं आणि पुन्हा एकदा लॉग इन करायचं, मग लगेच घेतंय ते अर्ज करताना. 20 दिवस झालं माझा प्रोसेसिंग मध्ये आहे, पवन काळे. नाही, एवढे दिवस नाही राहत, 7-8 दिवसामध्ये LOI निघून येतो. पुन्हा काय आहे का कोणाची अडचण? कारण आता मी <clears throat> वास्तव परिस्थिती सांगतो की मी अर्जही केला, LOI generate झाला आणि सँक्शन लेटर सहित आजच अपलोड केले. त्याच्यामुळे मी आज मुद्दाम LIVE घ्यालो, कारण मी आज 2 सँक्शन लेटर अपलोड केले, काहीच अडचण नाही आली त्याच्यात, एकदम क्लिअर स्पष्ट सबमिट झालेले आहेत. आता त्याचा अप्रूव्हल आल्याच्या नंतर त्या ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेतले होते, एकानं दुकान टाकलेले, तर मग त्यांचे जे काही अपलोड केले तर ते नंतर त्यांचे हप्ते भरले नंतर ते त्याच्यावर अपलोड करायचं ऑप्शन येतं. सोपी प्रक्रिया आहे आणि हप्ते सुद्धा यायलेत, काहीच अडचण नाही. आता एका जणाचं तर 2022 ला घेतलेलं होतं, तर त्यानं कागदपत्रच अपलोड केले नाही, म्हणजे तर ते आत्ता केलेत तर झालंय त्याचं, त्याचे हप्ते सुद्धा आलेले आहेत. एकाच वेळेस 3 हप्ते अपलोड केले ते, तर त्याचे 2 हप्ते पडले आणि एकाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे काही सध्या तरी अडचण नाही.
माझा नंबर म्हणजे मी फोनवर नाही बोलत जास्त, तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवा तुमची अडचण, मी त्याच्यावर तुम्हाला उत्तर देईन. 880 580 5780. आणि फोन नका करू त्याच्यावर. पुन्हा आहेत का कोणाच्या काही अडचणी असल्या तर सांगा. आणि मित्रांनो जरा बोलायला शिका, कारण बोलल्याशिवाय म्हणजे बोलायला म्हणजे ह्या महामंडळाच्या बाबतीत जर अडचणी असतील त्याला मेल करा, त्याला फोन लावा, कारण हे केल्याशिवाय होत नाही. आजकाल कोणतेच अधिकारी पहा तुम्ही, सहजासहजी कोणतं काम होत नाही आपलं. त्याच्यामुळे बोलायला शिकलं पाहिजे, प्रत्येकानं पुढाकार घेतला पाहिजे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला जॉईन बटन आहे, ते जॉईन बटन दाबा, व्हिडिओला लाईक करत जा, कारण मलाच तेवढं प्रोत्साहन मिळतं. कारण वेळ काढून आपल्याला ही माहिती देत असतो, त्यामुळे मलाही त्याच्यात काहीतरी लाईक केलं, सबस्क्राईब केलं म्हणजे जरा बरं वाटतंय, पुन्हा उल्हास येतोय करायला. हा, सिबिल स्कोअर डाऊन योगेश लांबे. तर तुमचा सिबिल स्कोअर जर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं कर्ज नसन तर सिबिल स्कोअर वेबसाईटवर जायचं, त्याला तिथं मोजकी फी घेते ते आणि एक महिन्याभरात तुमचा सिबिल स्कोअर क्लिअर करून देते. मात्र त्यासाठी तुमच्याकडे कोणत्याच प्रकारचं कर्ज नसलं पाहिजे. तुम्ही कोणाला जामीनदार असाल तर त्याच्यामुळे बी आपला सिबिल स्कोअर डाऊन होत असतो. त्याच्यामुळं कर्ज भरणाऱ्यालाच <clears throat> जामीनदार व्हायचं. उगाच कोणीतरी कर्जही म्हणला आणि दे आधार कार्ड पॅन कार्ड <clears throat> करायचं नाही, कारण आता लय जमाना काय चांगला नाही राहिलेला. लय जवळचा बी लय धोके देत असतो. जवरक आपल्या जवळ माल आहे तवरक जमाना आपल्याला ओळखीतो, आणि त्याचं <clears throat> बरं चाललं की तेव्हा आपल्याला सोडून देतो, असे बी लोक झाले. त्याच्यानं उगाच कोणालाही जामीनदार व्हायचं नाही. तो व्यवहारात चांगला माणूस असला तरच व्हायचं, कारण आपल्याला जर पुढं कोणत्याही प्रकारचे कर्ज प्रकरण करायचे असले तर आपण जामीनदार जरी असलो आणि त्यानं पैसे भरलेले नसले, आपला सिबिल स्कोअर डाऊन आणि आपल्याला कोणतीच बँक कर्ज देत नाही. <clears throat> आणि याच्यात <clears throat> पुन्हा दुसऱ्या बी बऱ्याचशा योजना आहेत पहा, त्या योजनाच्या माध्यमातून बी कर्ज प्रकरण करता येते. मात्र असे त्यामध्ये सबसिडी योजना असतात, काहीला आपल्याला व्याज भरावंच लागतं, अशा सुद्धा बऱ्याच योजना आहेत शासनाच्या. प्रत्येक योजनाचा लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतंय. आता मी बऱ्याचशा योजनाची माहिती देतो, पण ते पाहत नाहीत तेवढे लोक, म्हणून मी देणं बंद केले. जर तुमची इच्छा असेल तर पुन्हा लय मोठ्या सरकारच्या योजना आहेत, CMEGP, PMEGP, जिल्हा उद्योग केंद्राकडून बऱ्याच योजना आहेत. आपल्याला त्या माध्यमातून बरेच व्यवसाय वेगवेगळ्या प्रकारचे करता येतात. मोफत प्रशिक्षण आहेत, ड्रोनची योजना आहे, ड्रोनचं मोफत प्रशिक्षण मिळतं. जर आपल्याला ड्रोन घ्यायचा असेल तर ड्रोनसाठी सुद्धा चांगली योजना आहे. जर एखादा शेतकरी तरुण असेल, जसं आज ट्रॅक्टर घेऊन किरायानं नांगरीत येत का, तसं आता इथून पुढे ड्रोनची फवारणी आता किरायानं चालू आहे, मोठमोठ्या कंपन्याने घेतलेली. जर तसं कोणाला करायची इच्छा असेल, ट्रॅक्टर इतकीच किंमत त्या ड्रोनची, तर त्यासाठी बी चांगल्या योजना आहेत. तुम्हाला जर करायच्या असत्या तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, त्याबद्दल आपण स्पेशल व्हिडिओ करू. कोणाला दुकानदारीतला म्हणजे व्यवसायाचा छंद असेल, व्यवसाय करावा असं वाटत असेल तर त्यासाठी दुसऱ्या काही योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून आपल्याला कर्ज मिळविता येतं. मात्र ते आता जसं एक जणाने विचारलं सिबिल स्कोअर, तर सिबिल स्कोअर चांगला असला पाहिजे, म्हणजे आपला व्यवहार चांगला असला तरच. सिबिल लो आहे, नांदेड जिल्हा कधी चाल. ते ट्रॅक्टरचं जे आहे का, तर ते प्रत्येकानं महामंडळाला बोललं पाहिजे. नुसतं मी एकटा बोललो म्हणून होणार नाही, कारण ट्रॅक्टरचा कोठा संपला हे बऱ्याच जणांची अडचण आहे. आधारचा OTP येतोय पण रजिस्ट्रेशनचा OTP जात नाही असं सांगतायत. नाही नाही, काय अडचण नाही, OTP येतच नाही. <clears throat> नवीन रजिस्ट्रेशन करताना फक्त एकदा OTP लागतो. आणि जर एखाद्यानं अगोदरच रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि त्याला जर पासवर्ड फॉरगेट करायचा असेल तर डायरेक्ट फॉरगेट केल्यावर पासवर्डची तू OTP ची गरज नाही. योगेश लांबे साहेब, तुम्हाला मी सांगितलं तुमचा सिबिल स्कोअर डाऊन आहे, तर तुम्ही सिबिल स्कोअरच्या वेबसाईटवर जा, त्याच्यात तुम्ही लॉग इन करा, तिथं तुमचं दाखवतंय कुठं कशामुळं डाऊन आहे, तुम्ही कोणाला जामीनदार आहेत का, का तुमच्याकडे कर्ज आहे. आणि जर नसल, कर्जच नाही तुमच्याकडे किंवा कोणाला तुम्ही जामीनदार नसाल तर त्याच्यावर एक मोजकी फी घेतली जाते आणि तुमचा सिबिल स्कोअर क्लिअर करून देण्यात येतो. म्हणजे त्यामध्ये जे काही तुमचं जुनं कर्ज असेल, तुम्ही भरलेलं आहे पण तरी डाऊन आहे, तर ते क्लिअर होत असतो, काही अडचण नाही. सगळं ऑनलाईन आहे आता, आपलं घर बसल्या आपण करू शकतो. आणि मी तर म्हणतो की कुठं जायची गरज नाही, मोबाईलवर करता येते त्या गोष्टी बऱ्याचशा. <clears throat> तर मित्रांनो, पुन्हा काही अडचणी असतील तर कमेंट करून सांगा. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर पुन्हा अशा वेगवेगळ्या योजनांची माहिती पाहिजे असेल ते कमेंट करा, आपण त्याबाबतची माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघू. आता थांबूया आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.